बघा, आठ टक्के दराने दोनशे एकोणीस दिवसांचे रुपये पाच हजारावर होणारे एकूण सरळ व्याज किती सर? मित्रांनो, प्रश्नामध्ये दर्शवली माहिती अर्थात मुद्दल, व्याजाचा दर, मुदत दर्शवलं असल्यास सरळ व्याज, एखाद्या वेळेस रास वगैरे विचारली असेल तर रास, ह्या काही बाबी. ओके, मुद्दल आहे पाच हजार, इथं मांडा. व्याजाचा दर आठ टक्के आहे सर. मुदत दोनशे एकोणीस दिवस, दोनशे एकोणीस हे दिवस. होणारं सरळ व्याज विचारलं, रास प्रश्नामध्ये विचारली नाही. इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र लिहा, म गुणिला द गुणिला क भागीला शंभर. सरळ व्याज काढायचं हा शब्द असाच लक्ष द्या. मुद्दल आहे पाच हजार मच्या ठिकाणी, कारण तर म म्हणजे मुद्दल. दर आहे आठ टक्के, द म्हणजे दर, आणि काळ आहे दोनशे एकोणीस. दिवसाचं व्याज काढताना प्रश्नामध्ये दर्शवलेले दिवस अंशस्थानी छेदस्थानी तीनशे पासष्ट का? तर एका कॅलेंडर वर्षामध्ये एकूण तीनशे पासष्ट दिवस असतात. दिवसाचं व्याज काढायचं सांगितलं त्यावेळेस कॅलेंडर वर्षातील एकूण दिवस छेदस्थानी. महिन्याचं व्याज काढायचं सांगितलं असेल तर प्रश्नामधील महिने अंशस्थानी छेदस्थानी कॅलेंडर वर्षातील वर्षभरातील एकूण महिने. ओके, ह्या काही गोष्टी महत्त्वाच्या पक्क्या लक्षात घ्या. सूत्र सांगते त्याप्रमाणे छेदस्थानी शंभर. आता लक्ष द्या, दोनशे एकोणीस आणि तीनशे पासष्ट या दोन्ही संख्यांना संक्षिप्त रूप देता येते. त्र्याहत्तरच्या पाड्यामध्ये ह्या दोन संख्या आहेत. त्र्याहत्तर गुणिला तीन म्हणजे दोनशे एकोणीस आणि त्र्याहत्तर गुणिला पाच म्हणजे तीनशे पासष्ट. ओके, आता लक्ष द्या, इथंच पाच एक पाच त्यावर हे तीन शून्य एक दोन आणि तीन. ओके, आता लक्ष द्या, इथं उरलं काय, एक पायरी वाढू, एक हजार हे याला गुणिला हे आठ, परत गुणिला इथं केवळ तीन उरलेत आणि छेदस्थानी लेकरांनो हे शंभर.
या दोन शून्याला हे दोन शून्य गायब. आता लक्ष द्या, हे दहा, आठ आणि तीन, दहा गुणिला आठ गुणिला तीन, हा गुणाकार दहा आठ ऐंशी, परत गुणिला तीन, हा गुणाकार आठ त्रि चोवीस, त्यावर हे शून्य, दोनशे चाळीस रुपये. हे काय आलं तर सरळ व्याज. आठ टक्के दराने दोनशे एकोणीस दिवसांचे रुपये पाच हजारावर होणारे एकूण सरळ व्याज किती? दोनशे चाळीस रुपये. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.